News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शेजाऱ्याचा सूड, गरम तेल अंगावर फेकत हिंसक हल्ला. कचऱ्यावरून झालेला वाद हिंसक, उकळतं तेल अंगावर फेकलं. नगर मनमाड रोडवरील गांधीनगर भागात किरकोळ वादातून रागाच्या भरात उकळते तेल अंगावर फेकल्याची घटना 8 एप्रिल रोजी रात्री घडली. यामध्ये एक पुरुष आणि त्याचा 7 वर्षांचा मुलगा किरकोळ जखमी झाले आहेत. दिलीप माळी, वय वर्ष 26, हे फरशी बसवण्याचे ठेकेदार असून त्यांच्या घराजवळ महेश कुमार सैनी राहतो. कचरा टाकण्याच्या कारणावरून दोघात किरकोळ वाद झाला होता. त्याचा राग मनात ठेवून रात्री सैनी माली याच्या अंगावर उकळते तेल फेकले. यामुळे माली याला चेहऱ्याला, खांद्याला आणि छातीला भाजले गेले. त्याच्या 7 वर्षीय मुलालाही किरकोळ भाजले आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात महेश कुमार सैनी याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 118 अन्वय 1 असा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास हवालदार इनामदार करत आहेत.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.